Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय चाकवताची भाजी. तर ही बघा, ही चाकवताची भाजी आहे. मी ही निवडून घेतली तर ही अशी दिसते. हे बघा, याची पानं अशी दिसते. चाकवताची भाजी, त्याला 5-6 लसणाच्या पाकळ्या, मिरची, थोडेसे जिरे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि जाडसर शेंगदाण्याचं कूट. आता ही भाजी आपण बारीक चिरून घ्यायची, स्वच्छ धुयाची, बारीक चिरून घ्यायची आणि पटकन होणारी हिवाळ्यातली अत्यंत स्वादिष्ट आणि चवदार भाजी आपण बनवतोय. चला तर आपण काय करूया, आता ही भाजी स्वच्छ धुवून चिरून घेऊ आणि पटकन फोडणी देऊ. ही भाजी आपण अशी बारीक चिरून घ्यायची आणि ह्याच्यात देठ पण घ्यायचे कोवळे. चवीला खूप छान असते ही भाजी. एकदा अशा पद्धतीने नक्की करा. आम्ही गरगटं पण करतो याचं, तर मी आता तशी नाही करणार. एकदम साधी, सिंपल, झटपट होणारी, अत्यंत चवदार अशी भाजी अशी चिरून घ्यायची आणि ही पटकन शिजते. थोडीशी उकडून घ्यायची आधी. आता आपण हिला फोडणी देऊ. आता ही भाजी भरपूर पाणी घालून काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायची एकदम. त्याच्यामध्ये भाजी धुण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आणि मी इथं खलबत्ता घेतला आहे. खरं तर माझ्या आईच्या पद्धतीने मी ही भाजी बनवत आहे. तर खलबत्त्यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडेसे जिरे कुटून घ्यायचे. आता ही भाजी आधी आपण काय करू, स्वच्छ धुवून घेऊन इथं कढईमध्ये नुसती पाण्यात शिजवून घेऊ. चला तर मग आधी मी भाजी धुवून घेते. तर आपण कढईमध्ये नुसतीच भाजी आता उकडून घ्यायची अगदी 5 मिनटासाठी. मी याच्यात कुठल्याही प्रकारची डाळ शेंगदाणे घालणार नाही, नुसती भाजी उकडून घेणार आणि मग फोडणीला देणार. याच्यामध्ये घालूया भाजी उकडेल एवढं 1 वाटी पाणी. तर ही भाजी अशी पाण्यामध्ये व्यवस्थित उकडून घेऊया. जाडसर आता व्यवस्थित आपण हे कुटून घेऊ. हे बघा, हे असं जाडसर कुटून घ्यायचं 1 चमचाभर. ही भाजी अशी चांगली व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे आपल्याला.
ही भाजी अशी शिजवून घेतल्याशिवाय त्याला फोडणी नाही द्यायची आणि हे पाणी पण नाही टाकून द्यायचं. हे पाणी पण आपण त्या भाजीत वापरू शकतो परत, जे आपण फोडणी देऊन करणार आहे त्याच्यामध्ये. तुम्ही याच्यात तुम्हाला आवडत असेल तर भरपूर अख्खे शेंगदाणे घालू शकता, डाळी घालू शकता कोणत्याही. तर अजून थोडीशी शिजू द्या, चांगली आहे या पाण्यामध्ये. हे बघा, जास्त गॅस मोठा नाही करायचा. एकदा कुठल्याही पदार्थाला उकळी आली ना की गॅस बारीक करायचा कधीही, कारण आपण कितीही मोठा गॅस ठेवला ना तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. एकदा पदार्थाला उकळी आली की शिजण्यासाठी जेवढं तापमानाची गरज आहे तेवढंच ठेवायचं, नाहीतर मग उगीचच पाणी आटतं आणि पदार्थ शिजत नाही. त्याच्यासाठी ही टीप नेहमी लक्षात ठेवा तुम्ही की एकदा कुठलंही आमटी असेल, भाजी असेल, रस्सा भाजी असेल, त्याला एकदा उकळी आली ना तर गॅस एकदम बारीक करायचा, मीडियम करायचा, म्हणजे ते बरोबर त्याच्या त्याच्या उष्णतेनुसार हे बघा, आता हे शिजली आपली भाजी. तर गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण याला मस्त अशी फोडणी देऊन घेऊ. आधी याला चांगलं असं हटून म्हणजे असं घोटून घेऊ, हे असं. एकसारखं करून घेऊ आणि मग त्याला फोडणी देऊ लसूण, मिरची आणि जिऱ्याची. ही भाजी आपण आता पाण्यासहित अशी काढून घेऊया. हे पाणी पण खूप पौष्टिक असतं म्हणून टाकून नाही द्यायचं. हे बघा, त्याच्यामध्ये आपण देऊया फोडणी. अशी चांगली फोडणी देऊया. पालेभाज्या बनवताना जास्त तेल वापरायचं नाहीये भाज्यांमध्ये, थोडंसं तेल घालायचं.
कढई गरम झाल्यानंतर आपण घालतोय तेल, थोडंसं तेल, आणि आपण हा खलबत्त्यामध्ये कुटून कुटलेली मिरची, जिरे आणि लसूण. तेल गरम झाल्यानंतर थोडंसं चेक करायचं. हे टाकून घ्यायचं. चांगलं परतवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायची ही हिरवीगार अशी चाकवत, थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि हे डाळीचं पीठ. हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद. हे असं चांगलं परतवून घ्यायचं. हे बघा, आपण ही घट्ट भाजी बनवतोय. ही अशी हिरवीगार अशी खूप सुंदर कलर आला याला, हे बघू शकताय तुम्ही. तर त्याला चांगली आता उकडून घेतली ना, त्याच्यामुळं आता त्याला थोडंसं 1-2 मिनटंच शिजवायचे. तुम्हाला पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. हे बघा, अगदी थोडंसं 2 मिनटं शिजू द्यायची. ही तयार झाली आपली चाकवताची भाजी. तुम्ही बघू शकता, एकदम खूप छान आणि कलर पण हिरवागार आलेला आहे याला. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, कोणतीही भाकरी चपाती याच्यासोबत अत्यंत चवदार आणि पौष्टिक अशी ही आपली भाजी तुम्ही नक्की करा. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.